नमस्कार. तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या घरात जो देवगड हापूस, रत्नागिरी हापूस हा जो आंबा येतोय तो नेपाळी कामगारांनी आपल्या हाताने कलमांमधून काढून त्याचं बॉक्समध्ये पॅकिंग करून घास किंवा काय जे गवत आहे अंथरून त्याच्यावर कागद टाकून त्याला व्यवस्थित पॅक करून पाठवलेला आहे. तुम्ही विचारताल, नेपाळ हा एक स्वतंत्र देश आहे, तो भारताच्या त्या टोकाला आणि कोकण अरबी समुद्राकडे ह्या टोकाला, म्हणजे चिपळूणपासून किंवा माणगाव पेनपासून खाली तळ कोकणापर्यंत, हे कसं काय झालं? हे आपल्या नाकर्तेपणामुळे झालं आहे. कारण कोकणातून जो माणूस मुंबई असेल, त्याच्यानंतर ठाणे असेल, नवी मुंबई असेल, या परिसरात जो गेला, म्हणजे पहिली पिढी गेली, त्याच्यानंतर दुसरी पिढी ती तिकडेच स्थिरावली आणि जी मूळ कोकणातली पिढी आहे त्याच्यातलं आता काम करणारं कुणी उरलंच नाही. मग ही कलमं राखायची कुणी? या कलमांची निगराणी करायची कुणी? गुरंढोरं जपायची कुणी? नारळी पोफळीच्या बागांचं संरक्षण करायचं कुणी? म्हणजे ही मजुरीची काम करायला आज आपला मराठी माणूस, मराठी तरुण, मराठी पोरगा, मराठी तरुण तरुणी उपलब्ध नाहीत. आणि जे आहेत ते रिसॉर्ट असेल, समुद्रकिनाऱ्यावरचं निवासस्थान असेल, पंचतारांकित सुविधा असेल, पर्यटनाच्या दृष्टीने आवश्यक आहे ते करून दोन चार पैसे कमवण्यामध्ये दंग झालेला आहे. त्यामुळे वर्षातून एकदा येणारा आणि टॅगिंग असलेला, म्हणजे जिओग्राफिकल टॅगिंग असलेला हा जो आंबा आहे तो आंबा राखण्यासाठी, संरक्षणासाठी, विक्री करण्यासाठी आज नेपाळमधून लोकं आणावी लागत आहे. आणि हा जो आंबा आहे त्या आंब्यासाठी कोकणात शेणखत उपलब्ध नाही. शेणखत उपलब्ध नाही याचा अर्थ गुरंढोरच नाही. म्हणजे कपिला गाय जी प्रामुख्याने कोकणातली ओळखली जाते तिचं अस्ति अस्तित्व आज कुठल्या स्तरावर आहे आपल्याला माहिती नाही. म्हशींचा प्रश्न नाही, शेळ्या मेंढ्यांचा प्रश्न नाही, कोंबड्या आहेत का नाही माहिती नाही. म्हणजे ज्या गुरांपासून शेणखत उपलब्ध होतं अशी कुठलीही सोय तिथे उपलब्ध नाही. पोल्ट्री फार्म वगैरे कोणी चालवत असेल का माहिती नाही, अन्यथा कोंबडखत तर फार चांगलं. आणि मत्स्य खताचं उत्पादन किती होतं, किती निर्मिती होते त्या पाण्यामध्ये, हे सुद्धा तसं अभ्यासाचा विषय आहे. त्यामुळे कोकण कृषी विद्यापीठ हे जरी विविध कृषीच्या क्षेत्रांमधील कामांवर लक्ष देऊन संशोधन करत असलं तरी मनुष्यबळावर संशोधन कसं करणार, मनुष्यबळ उपलब्ध कसं करणार?
शेवटी मनुष्यबळ कुठून तरी स्थलांतरित करावंच लागेल ना. मग ते विदर्भातून असेल, गुजरातमधून असेल, मध्य प्रदेशमधून असेल, बिहारमधून असेल. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहारची माणसं तर कुठेही काम करून करायला जायला तयार असतात. जम्मू काश्मीर, आसाम, केरळ, कन्याकुमारी, दिल्ली, राजस्थान, नोएडा. मग हे करता करता जर नेपाळी माणूस कोकणात येऊन म मासेमारी आणि आंब्याचं हे म ह्या मोसमातलं काम करायला आपलं कष्ट द्यायला तयार असेल आणि त्याच्या बदल्यात त्याला दोन चार रुपये मिळत असतील, तर ह्यात त्याची चुकी काय? आपल्या पोरांना वेळ नाही, त्यांना अशी कष्टाची कामं करायची सवय नाही, त्यांना अंग झिजवायची सवय नाही, त्यांना कोरी करकरीत इस्त्रीची पांढरी शुभ्र कपडे घालून नाक्यावर उभं राहून तंबाखू मळण्यात, गुटख्या खाण्यात, गाणी ऐकण्यात, दारू पिण्यात, डी जे लावण्यात, जयंती आल्यावर धिंगाणे करण्यात आणि आयतं बसून दोन तुकडे आईबापाच्या जीवावर तोडण्यातच रत रस असेल तर त्याला मराठी मागच्या पिढीतली म्हातारा म्हातारी काय करणार आहेत? अंग मोडून काम करायची सवय मराठी पिढीला न लावल्यामुळे आज महाराष्ट्रातील अनेक उद्योग हे परप्रांतीयांच्या ताब्यात गेलेले आहेत. मराठी मुलं साधी रिक्षा चालवायला सुद्धा तयार नाहीत. रिक्षा शिफ्टनी द्यायचे आणि संध्याकाळी पैसे घेऊन लगेच क्वार्टर आणायला जायची, असा हा मामला आहे. माझं बोलणं अनेकांना कटू वाटेल, अयोग्य वाटेल, असत्य वाटेल, परंतु जे कटू वाटतं ते सत्य असतं, हे आपण लक्षात ठेवायला हवं. तुमच्या आजूबाजूला सुद्धा असंच घडतंय. मराठी मुलांच्या वर्तनाकडे आपण डोळे उघडे ठेवून पाहतोय, पण त्याच्यात बदल करायची धमक, धाडस कुणामध्येही नाही आहे. कोकणी मुलं असतील, बिहारी मुलं असतील, ते बारा बारा तास राबतात, पडेल ते काम करतात, मिळेल ते अन्न खातात, जी मजुरी मिळेल ती आपल्या गावाकडे लगेच ऑनलाईन ट्रान्सफर करतात. किंवा जी पद्धत आहे आता मनी ऑर्डर कोणी करत नाही, पैसे पाठवण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीने ते गावाकडे पाठवून आपल्या आईवडिलांचा सुद्धा उदरनिर्वाह करतात. त्यामुळे कोकणचा हापूस हा ने हा नेपाळी लोकांच्या जीवावर चालतोय. त्यामुळे कोकण हा नेपाळा नेपाळमध्ये समाविष्ट झाला का काय असं म्हणण्याजोगी परिस्थिती आलेली आहे. आणि काही दिवसांनी नेपाळी माणसांनी हापूसची कलमं आपल्या ताब्यात घेऊन विकत तर त्याला कोणीही आडकाठी करू शकणार नाही. कारण जो कोकणी माणसाच्या जवळ येऊन राहतोय, काम करतोय, विश्वास संपादन केलाय, तो जर यापुढे निगराणी राखून एक गठ्ठा पैसे द्यायला तयार असेल तर कोकणी माणूस त्याला ती आंब्याची कलमं द्यायला मागे पुढे पाहणार नाहीत, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला सांगायला वि विसरू नका. हा हा जो आपला व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हा जो व्हिडिओ आपण इंस्टाग्रामच्या माध्यमातून असेल, फेसबुकच्या माध्यमातून असेल, जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही त्याला शेअर, लाईक करून आणि सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोक समविचारी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.